सर्व अंगणवाडी सेविकांचे बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम ब्लेंडेड कोर्स यामध्ये स्वागत आहे. आज आपण भारतातील बाल शिक्षणाची पावले यावर आधारित जे प्रश्न दिलेले आहेत तुमच्या युनिलर्न ॲपमध्ये, हे प्रमाणपत्र पूर्ण करत असताना जे प्रश्न येतात त्या प्रश्नांसाठी आपण हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये 1.1 भारतातील बाल शिक्षणाची पावले या संदर्भातील प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत. मागील व्हिडिओमध्ये ॲप लॉग इन कसे करावे, डाउनलोड कसे करावे, नंतर मॉड्यूल कसं निवडावं या संदर्भात माहिती दिलेली होती. त्यानंतर पुढचा कोर्स आलेला आहे की प्रश्नांची उत्तरे कशी द्यावीत. योग्य उत्तर मी तुम्हाला पुरवणार आहे. ते उत्तर आपण आपल्या ॲपमध्ये लॉग इन करून देऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकतात वर लिहिलेला आहे प्रश्न मंजुषा, खाली टू do दिलेला आहे. या टू डूवर क्लिक केल्यानंतर सदर ऑप्शन तुम्हाला शो होत असेल. प्रयत्नाची संधी एकच आहे, तुम्हाला एकच वेळ तुम्हाला ते प्रश्न सोडवावे लागणार आहेत, म्हणून जेणेकरून तुम्हाला कमी मार्क्स मिळू नये यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे की हा व्हिडिओ बघून यातील उत्तरे बघून आपण जशीच्या तशी उत्तरे तुमच्या प्रमाणपत्रामध्ये तुम्ही लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त मार्क्स मिळतील. खाली तुम्हाला अटेम्प्ट क्विज 9 या निळा जी तुम्हाला बॉक्स दिसतो त्या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या क्लिकवर केल्यानंतर तुम्हाला समोरचे जे प्रश्न उत्तरे असतील, प्रश्न असतील ते तुम्हाला शो होतील, तुम्हाला दिसतील. या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळायला हवेत. चला आता आपण अटेम्प्ट क्विज या बटनावर क्लिक करूया. बघा आता आपल्यासमोर असं इंटरफेस ओपन झालेला आहे. प्रश्न मंजुषा क्वेश्चन 1 म्हणजे प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. अद्याप उत्तर दिलेलं नाही आहे आपण, त्यामुळे तिथं उत्तर दिलेलं नाही असं लिहून आलेलं आहे. एक पैकी प्राप्त गुण, जर हा प्रश्न सोडवल्यानंतर तुम्हाला ते प्राप्त गुण होणार आहेत. या एका प्रश्नाला एक गुण आहेत हे लक्षात घ्यावे. त्यानंतर बघा खाली प्रश्न क्रमांक 1, खालील घटनांचा योग्य क्रम कोणता? घटना 1, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 विकसन. घटना 2, आकार बाल शिक्षण निर्मिती. घटना 3, एकात्मिक बालविकास सेवा योजनेची सुरुवात. घटना क्रमांक 4, 86वी घटना दुरुस्ती. यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेले आहे 4. ज्या पद्धतीने तुमची योग्य क्रम असेल तो योग्य क्रम तुम्हाला लिहायचा आहे. मग तो ऑप्शन क्रमांक 1 बघा, 1 2 3 4, ऑप्शन क्रमांक 2 3 4 2 1, त्यानंतर 2 3 4 1, त्यानंतर 3 2 4 1, अशा प्रकारे तुम्हाला ते ऑप्शन देण्यात आलेले आहे. तुम्ही इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही क्लिअर माय चॉईस सुद्धा करू शकतात, परंतु शेवटचं एकदा सबमिट केल्यानंतर उत्तर चेंज करता येणार नाही. मग क्लिक केल्यानंतर जे शेवटचे सगळे प्रश्न झाल्यानंतर एक ऑप्शन असते सबमिटचं, त्या बटनावर क्लिक केल्यानंतर चेंज नाही होणार. सध्या तुम्ही चेंज करू शकता. चला आपण या प्रश्नाचे उत्तर देऊया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 3 4 2 1. त्यानंतर इथं क्लिक करावे. त्यानंतर आलेला प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 आहे, बालवाटिका हा टप्पा कोणता वयोगट आहे? यासाठी कोणता वयोगट योग्य राहील? ऑप्शन आहे 3 ते 6, 6 ते 14, 3 ते 8, 0 ते 8 वर्ष. याचं उत्तर आहे 3 ते 6 वर्ष, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 3, श्रीमती ताराबाई मोडक यांची विशेष ओळख कोणती? खाली ऑप्शन देण्यात आलेले आहे तुम्हाला 4, बघून घेऊ शकतात. आणि हे प्रश्न जे आहेत की नाही, याच्या आधी जे मॉड्यूल आपण किंवा घटक संच आपण बघितला, त्याच्यावरचा जो व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये कोणकोणते विषय मांडलेले होते त्या विषयाच्या आधारावर हे प्रश्न आहेत, जेणेकरून तुम्ही तो व्हिडिओ बघितला की नाही बघितला हे तपासण्यासाठी हे प्रश्न देण्यात आलेले आहेत. त्यामुळे योग्य प्रश्न जर तुम्ही उत्तर दिले तर असे ग्राह्य धरण्यात जाईल की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे. चला या प्रश्नाचे उत्तर देऊया आपण. यांचं उत्तर बघा आहे, ग्रामीण भागात बाल शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. श्रीमती ताराबाई मोडक यांची विशेष ओळख काय आहे? तर त्यांनी ग्रामीण भागात बाल शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे, याला तुम्ही टिक करू शकता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी पायाभूत स्तर कोणता? बालवाटिका व इयत्ता दुसरी, पहिली दुसरी मिळून, इयत्ता तिसरी ते आठवी, इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता पहिली ते आठवी असे ऑप्शन देण्यात आलेले आहे तुम्हाला. यासाठी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बालवाटिका व इयत्ता पहिली दुसरी मिळून. हे पहिल्या क्रमांकाचं ऑप्शन तुम्हाला टिक करायचं आहे किंवा जो गोल दिसतो त्याच्यावर आपल्याला टच करायचा आहे. अशा प्रकारे हे 4 प्रश्न आपल्याला देण्यात आलेले होते. प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर आपण जे टिक करू त्या पद्धतीचं असं तुम्हाला गोल दिसणार आहे. जे ऑप्शन आपण टिक केलेलं आहे त्यानुसार त्या पद्धतीने तुम्हाला ते टिक करायचे आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन झाल्यानंतर खाली एक निळ्या कलरचा जो बॉक्स दिसतो सबमिट ऑप्शनचा, त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमचे प्रश्न सबमिट होणार आहेत. त्यापूर्वी सबमिट करण्यापूर्वी तुम्ही कितीही वेळा चेंजेस करू शकतात, परंतु एक वेळा सबमिट केल्यानंतर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल तुम्हाला करता येणार नाही. म्हणून सांगतो की योग्य पर्यायावर क्लिक करूनच हा व्हिडिओ बघूनच प्रश्नांची उत्तरे द्यावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या अंगणवाडी सेविकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या अंगणवाडी सेविकांना हा कोर्स, या अभ्यासक्रमाचा कोर्सचे प्रमाणपत्र सहजरित्या मिळेल. धन्यवाद.